श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. harharmhadev. भगवान bholenath आंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय सांगणार आहे, तर तो तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच कमेंटमध्ये harharmhadev जरूर लिहा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी पारायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवाचे. सूत म्हणे शौनकादिकांप्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती त्यांच्या पुण्यास नाही मिती. त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यास वंदिती शुक्रादी सुरगण. तो शंकराची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्यावरून करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरी. कंठी बांधावे बत्तीस मस्तका भोवती चोवीस सहा करणी पुण्य विशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळ सर्वदा असावी गळा. एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे. शिवार्चन रुद्राक्ष महिमा परमपावन. इतिहास एका याविषयी काश्मीर देशींचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न प्रधान. परमचतुर पंडित प्रजादायात भूसूर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लाचन घेय न्याय करी साचार. अमात्य थोर तोची पै सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी. पूर्वदत्ते ऐसे लादिजे कामिनी. सूत सभाग विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमशील शास्त्रज्ञ सुरस फार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असे तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपजांतीची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारक नाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशील. लौकिक संगे ध्रुव अमंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तव ते बाळ दोघे जण सर्व अलंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण. भस्मचर्चिती सर्वांगी आवडे सर्वदा एकांत. श्रवण करती शिवलीलामृत बोलती शिवनामावळी सत्य. पहाने शिवपूजा सर्वदा आश्चर्य करती रावप्रधान. यासी का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्र भूषणे लेवविती.
ते सेवेची ब्राह्मणांसी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परी ते न सांडती आपुले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनीचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टीकर्ता जो वशिष्ठाचा नातू तत्वता राक्षसत्र जेणे केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेचे पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुणिया. जनमेजय सर्पसत्र केले ते आस्तिके मध्येची राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंची सदटावूनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वमित्रे. तेवी पितृ कैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिला आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती. षोडोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी करी जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्र अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर. वैराग्यशील अनुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलास अनुमात्र. गजवाजियानी समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे केसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडले चित्त. मग ते दोघे कुमार आणून गुरुप्रती दाखवली. भद्रसेन गुरुने पहिले दृष्टी जैसे मित्र आणि शशी तेसे तेजस्वी उपमा तयांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त यांची पूर्वकथा समस्त एक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदीग्राम तेथील वारांगना मनोरम महानंदा नाम तियेची. त्या ग्रामीचा तोची भूप पृथ्वी माझी निसीम स्वरूप ललिताकृत पाहुणी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचित याने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय रत्न पर्यंतक. राजस चंद्र शिष्य सम प्रकाश शय्या जिची अभिनव दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गज धरी बहुवस. दास दासी अपार घरी माता सौभाग्य सहोदर. जिचे गायन एकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलविते मान. तिचा भोग काम इच्छून भूप सौभाग्य येती घरा. वेश्या असून पतिव्रता नेमीला जो पुरुष तत्वता त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नव्हे. परमशिव भक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचक मने जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवित.
लिंगे करवित श्रावण मासी अत्यादरे. एक भद्र सेना सावधान कुकुट मुरकुट पाळिले प्रीती करुणी त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधुनी नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुकुट मरकुट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला अमृत पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सेवेची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करवी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एव तिच्या संगती करून त्यासही घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदा शिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्याचे स्वरूप देखून ते बला तन्मय झाली तेदवा. पूजा करुणे स्वहस्तके त्यासी बसविले रत्नमंचके. तो पृथ्वी मोलाचे हस्तके कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही बत्तीस लक्षणी पद्मिनी. तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सेवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभे होऊन आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी त्यावेळी महानंदा तन्मय झाले. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणून वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावी ओवाळून. सौदागर म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतनही. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागरी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्न खचित मंचके. तिचे केसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवे. त्याच्या अन्य करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जन धावू लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मज चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून कुकुट मरकुट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र. शांत झाला सप्तकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती तेदवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळ घेत बडवून. म्हणे दिव्य दग्ध झाले सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन मी आपुला देतो प्राण लिंगाकारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लागावी उमारंग जो भक्तरजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणून. ऐसे देखता महानंदा बोलाविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रगटला कपाळ मोळी. दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटपाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री विश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर भयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्य मुंडाचे हार. सर्वांग वेष्टित फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वरी कंदुक झेलित तेवी दहा भुजा पसरुणी अकस्मात. महानंदेसे झेलुनी धरित हृदय कमली परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवे दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्य रूपा पाहुणी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपती जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्ध भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मद मत्सर नाही. निशंक जेथेंची गोड उदक अमृताहुनी कोटी गुणे. जेथे सुरत तरुंची वने अपारे सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणीचे धवलागरे भक्ता कारणे निर्मिले. जेथे ओसनता बोलते शिवपदास तेथे प्राप्त होई तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावले. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे कुमार दोघे निशेष कुकुट मुरकुट पूर्वींचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूत चर्चून. त्याची पूर्व पुण्यवरून सुधर्म तारक उपजिले. हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणी डोळस. शिवभजनी लाविते बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्य सहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे इतकेने मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढे हे राज्य किती वर्षे करीते आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करीती नवस एवढाची पुत्र आम्हास. परमप्रिय कर राजस प्राणाहून आवडे बहु. तुमच्या आगमनेवरून स्वामी मज समाधान तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख परी तुम्हासी एकता वाटेल दुःख. प्रत्यय सदृश बोलावे वचन ना तरी अंगास येते मूर्खपणा. तुम्हा वाटेल विषाहून विशेष ऐसी ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी बारा वर्षे पूर्ण झाली असता जाणपा आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राम एकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्य सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहुळूनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीते आक्रोशे. करुणीय हाहाकार वक्षस्थळ पिटी नृपवर. मग रायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठा न सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नवती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फुरण जागर अह ब्रह्म म्हणून या. ते ध्वनी माया सत्य तेथोनी झाले महतत्व. मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करुण्या. सत्वांश निर्मिला पीत सवसन रजांशे सृष्टीकर्ता द्रुहीन. तमांशे रुद्र परिपूर्ण सर्वांग स्थित्यंत करविता. विधिसी म्हणे सृष्टी रची पूर्ण एरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले.
चहु वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन. त्याहून विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर नाही साधन हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग संप्रदाय ऋषीपासून भूतली आला अध्याय जाण. थोर जप तप ज्ञान त्याहून अन्य नसेचे. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन. स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छितो. जप तप शिवार्चन याहून थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणून वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडले भानुपुत्र नगर. पाश सोडून यमकिंकर रीते हिंडू लागले. मग यमे विधी लागी पुसून अभक्त कृत्या निर्मिली दारुण. त्यांसी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेने जे येऊन यमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूतांप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती. नाना रीती जाचनी करा शिव थोर विष्णू लहान हरी विशेष हर गौण. ऐसे म्हणती जे त्या लागुनी आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभी पाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेन अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धार धरी मृत्यू दूरी होय साच. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिसिंचन पुत्रा करी. नित्य दहा सहस्र आवर्तने पूर्ण क्षोणी पाळा करी सप्तदिन राय धरिले दृढचरण होऊन बोलत. सकळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यांपासून. तरी त्वा आचार्य तत्व करावे पूर्ण. तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगती ते बोलावून. आत्ताची आणि तो आरंभी मग सहस्र विप्र बोलावून. ज्यांचे रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन ज्यांची वमनाहुनी नीचपूर्ण विरक्त सुशील गोलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ्य चालू न देते मित्ररथ किंवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करते. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बेसला व्यासपीठा घेऊन सहस्रगट मांडून अभिमंत्रून स्थापिले. त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिनेले ब्राह्मण. अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाली दिवस. सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश मृत्यूसमयी येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकरा. रुद्रोदक शिंपून सावध केला राजनंदन. त्यासी पुस्ती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर ऊर्ध्व जटा कपाळी शेंदूर विक्राळ दाडा भयंकर नेत्र खदिरांगासारखे तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळभवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंतम संहारती भस्मवंगी व्याघ्रंबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे एकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणांसी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री चाले.
अंगी रोमांच दाटिले. मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गर्जत तयेवेळी देव सुमने वर्षिती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाती अपार. सनया अपार वाजती चंद्रानना धडकती भेरी. नादन माये नभोदरी असो भद्रसेने यावरी विधियुक्त होम करीतसे. षडस अन्ने शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत. अमोलिक वस्तू अद्भुत आणूनी अर्पी ब्राह्मणांसी. दक्षिणे लागी भंडारे मुक्त केले राजेंद्रे. म्हणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे हेची ऐकले मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझिया सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तिले. मग प्रधान समवेग राव जाना जाता झाला तपोवना. शिव अनुष्ठान रुद्राध्यायना करिता महारुद्रा तोषला. विमान बेसवुनी त्वरित राव प्रधान गेले मिरवित. विधिलोकी वैकुंठी वास बहुत स्वइच्छे करून राहिले. शेवटी शिवपदासी पाहुणे राहिले शिवरूप होऊन. हा अकरावा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यासी न बाधी ग्रह पीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बाधीची सर्वताही. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यासी प्रसवोनी वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वता. त्यासी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपुल्या गृहासी न आणावे आपण त्यांच्या सदनासी न जावे. ते त्यजावे जीवभावे जेवी सुशील हिंसक गृह. जो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्यांसी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्य रुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटले. अर्पणा हृदया ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद. जो जगदानंद मूळकंद अभंग न विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड एकादश अध्याय गोडहा. इति एकादश अध्याय समाप्त. श्री सांब सदाशिव अर्पण नमस्तु.